जे का रंजले गांजले त्यासी म्हणावे आपुले, तोची साधू ओळखावा देव तेथेची जाणावा, असे संत तुकाराम महाराज सांगून गेले. पण सध्या याची अनुभूती क्वचितच येते. अशीच अनुभूती आज गुरुवारी खानापूर तालुक्यातील माणिकवाडीजवळ आली. बंगळूरहून भरकटत खानापूरपर्यंत पोहोचलेल्या आणि पावसात चिंब होऊन कुडकुडणाऱ्या इसमाला माणिकवाडी येथील तरुणांनी मायेची ऊब दिल्याच्या घटनेने अक्षरशः पोलीस देखील खजील झाले. मनोरुग्ण असलेला एक इसम खानापूर लोंढा मार्गावर फिरत असताना अनेकांनी पाहिला होता, पण त्याची विचारपूस करण्याची तसदी मात्र कुणीच घेतली नव्हती. आज गुरुवारी सकाळी माणिकवाडी येथील ग्रामपंचायत सदस्य प्राध्यापक शंकर गावडा हे गुरांसाठी चारा आणण्यासाठी शेतात जात असताना सदर इसम त्यांना पूर्णतः नग्नावस्थेत दिसला. तो रात्रभर पावसात भिजल्यानं थंडीने कुडकुडत होता. शंकर गावडा यांनी त्या इसमाची अवस्था पाहून तात्काळ त्याचे सहकारी ज्ञानेश्वर गावडा, पांडुरंग पाटील, शंकर पाटील यांच्या मदतीने त्या इसमाला उबदार कपडे दिले. खानापूर पोलिसांशी संपर्क साधल्यानंतर पोलीस जयराम यांनी देखील घटनास्थळी धाव घेत त्या इसमाला खानापूर शासकीय इस्पितळात दाखल करण्यात आले. सदर व्यक्ती RT नगर बंगळूर येथील असल्याचं समजलं जातं. मुलीची ताटातूट झाल्याने मानसिक अस्वस्थतेतून ते इथवर आल्याचे त्यांनी पोलिसांना सांगितले. एक इसम पावसामध्ये ओलाचिंब होऊन फिरताना त्याला मदतीचा हात देत प्राध्यापक शंकर गावडा, त्यांचे सहकारी आणि पोलीस जयराम यांनी दाखवलेली तत्परता आणि माणुसकीबद्दल त्यांची वाहवा होत आहे. सदर इसमाबद्दल माहिती असल्यास खानापूर पोलिसांशी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आलं आहे. चेतन लक्केबैलकर, KMM Marathi, Khanapur.